ओके, आपण पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रातल्या नगर महानगरपालिकेच्या निवडणुकी संपल्यात, महानगरपालिकेमध्ये विराजमान नगरसेवक झालेले आहेत. अशातच एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. अनेक या ठिकाणी नगरसेवक बोगस जातीचं ओबीसी प्रमाणपत्र घेऊन निवडून आले आणि जे पूर्वी ओबीसी जे खरोखर मुळात ओबीसी आहे जे इच्छुक होते त्यांना डावलण्याचा प्रयत्न झालाय. या ठिकाणी अनेक पुरावे सादरीकरण आपल्या समोर आलेले आहेत. अ, नमस्कार, काय सांगाल, नेमका काय प्रकार आहे, नेमकं काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
नाही, याच्यामध्ये असं आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे आता न- निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जवळजवळ चोपन्न नगरसेवक हे बोगस आल्याचा आमचा दावा आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस नगरसेवकांकडे जात पडताळणी प्रमाणपत्र आहे, तर ते आम्ही आता हायकोर्टात चॅलेंज करू. पण सत्तावीस नगरसेवक असे आहेत की ज्यांच्याकडे जात पडताळणी प्रमाणपत्र नाही, त्यांनी पुणे जिल्हा जात पडताळणी समितीकडे जात पडताळणीसाठी अर्ज केलेला आहे आणि असा अर्ज प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे आणि असा लेखी आक्षेप असताना देखील पुणे जात पडताळणी समिती यांनी आमचा आक्षेप डावलून सरळ सरळ सुनावण्या घ्यायला सुरू केलं. हे कायद्याला धरून नाही, कायदेशीर प्रक्रियेला धरून नाही. मुळात आम्ही तिथं कंप्लेनंट असताना तुम्ही सुनावण्या सुरू केल्या कशा? त्यांनी आम्ही जेव्हा जाब विचारला त्यावेळेस त्यांनी असं आम्हाला सांगितलं की हे चुकून झालं. जर चुकून झालं असेल, तीन जणांची समिती असती, त्याच्यामध्ये जवळजवळ ॲडिशनल कमी कलेक्टर लेवलची व्यक्ती त्याचा अध्यक्ष असतील, अ, सदस्य सचिव असतात आणि सदस्य असतात, हे सगळे अ, चांगले मोठे अधिकारी असतात. जर यांच्याकडनं चुकून अशा गोष्टी होत असतील तर आमचं असं म्हणणं आहे की मुळात ही समिती असे निर्णय घ्यायला सक्षम दिसत नाहीये किंवा त्यांचा काहीतरी हेतू त्याच्यामध्ये वेगळा होता, कदाचित भ्रष्टाचाराची अ, वाव घ्यायला आम्हाला शंका निश्चित त्याच्यामध्ये आहे. तर अशामध्ये या समितीच्या विरुद्ध आम्ही तक्रार केलेली आहे की या अधिकाऱ्यांचे असं वागणं का होतं, त्यांनी कर्तव्यात कसूर का केलेला आहे, याची चौकशी व्हावी, यांना सस्पेंड करावं, डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी आणि याच्यामध्ये ती समिती बरखास्त करून नवी समिती त्या ठिकाणी नेमावी आणि जेणेकरून पुढे जे जात पडताळणीचं कायदेशीर कामकाज आहे ते पुढे जाईल.
नक्कीच आपण या संदर्भात ठोस पावले उचललेली आहेत. एकंदरीत आपण यामध्ये जे अ, प्रकरणामध्ये आता अ, याच्यानंतरची कारवाई काय होईल, तुम्हाला काय आदेश पारित झाले त्याच्यानंतर शासनाकडून?
नाही, याच्यामध्ये आज तर आम्ही तक्रार केलेली आहे माननीय आयुक्त समाज कल्याण यांच्याकडं, तर त्याच्या संदर्भात अ, त्यांनी आम्हाला काही सूचना दिलेल्या की बाबा बार्टीच्या डीजींना पण आपण या बाबतीत कळवावं आणि त्या पद्धतीने आम्ही आता बार्टीच्या डीजींनाही कळवत आहे. आठ दिवस आम्ही वाट बघणार आहे. जर याच्या संदर्भात काही ठोस कारवाई नाही झाली तर आम्हाला कोर्टाची पायरी चढण्याशिवाय पर्याय नाही. या समितीवर आमचा विश्वास राहिलेला नाहीये. जो आता ढिसाळ कारभार, हेतू पुरस्सर काहीतरी का- चुकीचा कारभार करण्याचं काम जर या समिती पहिल्याच दिवसापासून करत असेल तर आमचा या समितीवर विश्वास नाही. आम्हाला कामकाज या समितीसमोर चालवायचं नाही. जर हे नसेल, सरकार आमचं ऐकणार नसेल तर आम्ही निश्चित कोर्टात जाऊ. ही समितीसमोर आम्ही कामकाज चालवणार नाही.
ओके, संपूर्ण समिती अविश्वासपात्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. त्यांची मागणी अशी आहे की समिती बरखास्त व्हावी आणि नव्याने समिती या ठिकाणी स्थापन करून नव्याने या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि संबंधितांवर कारवाई व्हावी अशी आपल्याला अ, माहिती समोर येताना बघायला मिळते. पंढरीनाथ पाटील, हिंदुस्थान माझा, पुणे.